मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेतून आता 5 लाख बहिणींना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि ते अपात्र ठरवलेल्या महिलांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर नेमकं कोणकोणत्या महिला या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, अपात्र ठरवलेल्या महिलांना कोणत्या महिन्यांपासून त्यांचा हा सन्मान निधीचा वाटप त्यांना मिळणार नाही, याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल एक ट्विट केला, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. म्हणजे ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. बघा, सर्वात पहिले बघा, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, म्हणजे ते महिला ऑलरेडी संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे, तरीसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. असं किती आहे तर 2,30,000. दुसरा, ज्या महिलांचं वय 65 पेक्षा जास्त आहे असे 1,10,000 महिला आहे, त्यांनाही आता या योजनेपासून वगळण्यात आलेला आहे. तिसरा, कुटुंबातील सदस्याचे नावे चार चाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, असे टोटल मिळून लाडकी बहीण योजनेतून 5 लाख लाभार्थीचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर तुम्हाला आत्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैसे मिळणार नाही. दुसरा, जर तुमचं वय 65 वर्षापेक्षा जास्त झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तिसरा म्हणजे जर तुमच्या घरी चार चाकी गाडी असेल, म्हणजे अंगणवाडी किंवा पर्यवेक्षिका तुमच्या घरी जाऊन तुमच्या पडताळणी केली असेल आणि त्या ठिकाणी तुमच्या पडताळणीत त्या ठिकाणी चार चाकी गाडी आढळली असेल तर तुमच्या त्या ठिकाणी हा लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. असे एकूण 5 लाख लाभार्थ्यांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिले जाणार नाही. सोशल मीडियावर अशा बातमी होता की त्यांच्याकडून पैसे परत घेणार, पण या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेने या ठिकाणी सांगितलेलं आहे की कोणताही लाभ परत घेतला जाणार नाही. त्यांनी लिहिलं आहे ट्विटरवरती बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. म्हणजे जानेवारीपासून त्यांना हा महिन्याच्या पैसे मिळणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यातून यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजे जुलै 2024 ते डिसेंबर 2024 दरम्यान त्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. ही रक्कम कोणत्याही परिस्थितीत परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात होता. जर तुम्ही संजय गांधीचे लाभार्थी असेल, तुमच्या वय 65 वर्षापेक्षा जास्त झालेलं असेल आणि तुमच्या घरी चारचाकी असेल आणि तुम्ही स्वइच्छेने या योजनेतून आपलं नाव मागे घेतलेलं असेल तर तुम्हाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैसे मिळणार नाही. तर असाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.